उलटा अर्थ केला. काही शब्दांचा अर्थ आपल्याला सरळ सरळ समजला पाहिजे की त्या शब्दांचा अर्थ काय आहे, आणि काही शब्दांचा अर्थ जर सरळ सरळ समजला नाही तर त्या ठिकाणी फार मोठ्या गोंधळ झाल्याशिवाय राहत नाही. गोंधळ होतो शब्दांचे अर्थ जर समजले नाही तर. एकदा घटना अशी घडली, नवीन लग्न झालेले पती पत्नी रेल्वेने प्रवास करत होते आणि जसा रेल्वेने प्रवास करायला लागले, ज्यांचं नवीन नवीन लग्न झालेलं होतं त्यांच्यापैकी मराठा होता, म्हणजे महाराष्ट्रातले मराठी बोलणारे होते पती आणि कानडी बोलणारी होती पत्नी. दोघांना एकामेकाची भाषा काही चांगल्या प्रकारे कळत नव्हती. नवीन नवीन लग्न झालेलं होतं, योगायोग नातेवाईकांच्या संबंधाने त्या ठिकाणी विवाह घडलेला होता. आणि जसे त्या ठिकाणी प्रवास करायला निघाले, त्या ठिकाणी त्या मराठी असलेल्या व्यक्तीने कर्नाटकातून प्रवास करत असताना कर्नाटक भाषेमध्ये जेही त्या ठिकाणी बोर्ड लावलेले असायचे गावाचे, रेल्वे थांबली की त्या गावाचं नाव त्याला वाचता येत नव्हतं. त्याने पत्नीला विचारलं, या गावाचं नाव काय आहे जिथे रेल्वे थांबलेली आहे? तिने उत्तर दिलं, येनंद्रई. पुन्हा रेल्वे सुरू झाली, पुन्हा रेल्वे पुढे गेली, पुन्हा त्या ठिकाणी गावाची पाटी दिसली. त्याने पुन्हा विचारलं पत्नीला, या गावाचं नाव काय आहे? तिने उत्तर दिलं, येनंद्रई. पुन्हा रेल्वे सुरू झाली, पुन्हा पुढे गेली, पुन्हा एक स्टॉप रेल्वेने घेतला. ती सुपरफास्ट नव्हती, <laughs> थांबून थांबून चालणारी रेल्वे. पुन्हा त्याने विचारलं, या गावाचं नाव काय आहे? तिने उत्तर दिलं, येनंद्रई. 4, 5, 6, 7, 8 वेळेस झालं, त्याला आला राग की ही माझ्याबरोबर थट्टा मस्करी करते, प्रत्येक गावाचं नाव एकच सांगते येनंद्रई, प्रत्येक गावाचं नाव येनंद्रई कसं असू शकतं? जसा उभा राहिला खाडकन त्या ठिकाणी पत्नीच्या गालात वाजवली आणि जशी वाजवली त्या ठिकाणी गालात, आजूबाजूला मराठी आणि कर्नाटकी दोनही भाषा समजणारे लोक बसलेले होते. त्यांनी त्या व्यक्तीला सांगितलं, तुम्ही रागावू नका, तुम्ही पुन्हा पुन्हा विचारतायत की या गावाचं नाव काय, या गावाचं नाव काय, या गावाचं नाव काय. तुमचं ज्या स्त्री बरोबर विवाह झालेला आहे ना, ती स्त्री बरोबर उत्तर देते. ती म्हणते, मला काय माहीत, मला काय माहीत, मला काय माहीत, येनंद्रई येनंद्रई, कारण तिला वाचता लिहिता येत, म्हणजे ती बरोबर उत्तर देत होती. पण प्रत्येक गावाचं नाव येनंद्रई कस काय, म्हणून त्या ठिकाणी बसली.
कानडीने केला मराठा भ्रातार, एकाचे उत्तर एका नाही. कानडीने केला मराठा भ्रातार, एकाचे उत्तर एका नाही.
कानडीने केला मराठा भ्रातार, एकाचे उत्तर एका नये, कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नये.
ओ एकाचे उत्तर एका नाही, एकाचे उत्तर एका नाही. कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नाही. कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नाही.
एकाने प्रश्न केला की दुसऱ्याला सांगता येत नव्हतं, कारण भाषा आणि शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी समजत नव्हता. तसं नारदजी महाराज यांच्यामध्ये काय घडलेलं आहे ते भगवान भोले बाबांना समजलं. भगवान भोले बाबांनी चांगल्या अंतःकरणापासून चांगल्या विचारांनी नारदजींना सांगितलं की तुम्ही ही घटना विष्णूला सांगू नका, परंतु या गोष्टीचा अर्थ, या वाक्याचा अर्थ नारदजींना समजला नाही की भगवान भोले बाबा असं का म्हणतायत. नारदजींना त्याचा अर्थ कळला नाही. नारदजी महाराज विचार करायला लागले, नाही नाही, नारदजींनी उलटा अर्थ केला मनातल्या मनात की माझं चांगलं यांच्याकडून बघवलं जात नाही, पण माझे इष्टदेव विष्णू आहे ना, मी त्यांच्याजवळ जाईल आणि त्यांना मी केलेले त्या ठिकाणी पराक्रम सांगितल्याशिवाय राहणार नाही.